धन्यवाद सर. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सूर्या सर आणि इतर मान्यवर. तसं बघायला गेलं तर काही ज्ञात आहेत, काही अज्ञात आहेत, मात्र प्रत्येक व्यक्तीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण आज आपण या गौरव सोहळ्यासाठी थांबले, म्हणजे प्रकाशन झालं या पुस्तकाचं, हे पुस्तकाचं प्रकाशन करण्यासाठी जी संपादकीय पूर्णपणे टीम आहे, म्हणजे मानसी असेल, आमचे मित्र धणेकर सर असतील आणि माझे मिस्टर, आता त्यांना संपादक म्हणून नवीन पदवी मिळालेली आहे. तर या सगळ्यांना म्हणजे पुढे प्रोत्साहन देण्यासाठी तुमच्या सर्वांचा प्रत्येकाचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे मी प्रत्येकाचं आभार मानते. पोळ सरांबद्दल काय बोलावं, आत्तापर्यंत प्रत्येकाने एवढे त्यांचे गुण सांगितलेले आहेत की मी जेव्हा त्यांना पाहिलं होतं पहिल्यांदा, आपल्या शाळेमध्ये एक आले होते, पुस्तकं देत आहेत या पद्धतीने आहे, ठीक आहे बाबा प्रकाशनवाले आहेत. नंतर आमचे ते एवढे फॅमिली फ्रेंड बनले की नंतर आता त्यांची जागा म्हणजे त्यांनी माझ्या मनामध्ये एक बंधू म्हणून त्यांची जागा स्थापन केलेली आहे. तुमचा सर्वांचं त्यांच्याबद्दल जे मत ऐकलं ना, मन अक्षरशः भरून आलं. पुढील वाटचालीसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं शब्दांपेक्षा डोळ्यामधले आसवं ही आपली हृदयाची भाषा बोलत असतात. मॅडमना अधिक बोलण्यापेक्षा त्यांची हृदयाची भाषा आपल्यापर्यंत पोहोचली. आणि तुम्ही सुद्धा रसिक वर्ग इतके महत्त्वाचे आहात की कुठं टाळ्या वाजवायच्या, कुठं हसायचंय आणि कुठं आपल्या डोळ्यामध्ये आसवांची गर्दी करायची आत्मीयतेसाठी. एकदा जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी. त्यानंतर इतकं सुंदर पद्धतीनं त्यांना अभिव्यक्त झालात, कारण की महिलांच्या बद्दलचे मी आता सांगत होतो की एक शायर फार सुंदर म्हणतो की महिलांच्या योगदानाबद्दल, महिलांच्या भूमिकेबद्दल की किसी के जख्म पर चाहत की पट्टी कौन बांधेगा, किसी के जख्म पर चाहत की पट्टी कौन बांधेगा, अगर ये बहना नहीं होगी, अगर ये महिला नहीं होगी तो फिर राखी कौन बांधेगा. त्यामुळे त्यांचं योगदान असल्याशिवाय, सन्माननीय त्यांच्या सौभाग्यकांक्षिणी पौळ मॅडमचं योगदान असल्याशिवाय किंवा मानसीची या ठिकाणी सहाय्य असल्याशिवाय पौळ सरांना या ठिकाणी आपला सुवर्णपथ पुढं जाणं या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. तर त्या दृष्टीनं ताईने या ठिकाणी सुंदर पद्धतीने अभिव्यक्त झाला. पुढचं मनोगत व्यक्त करण्यासाठी, पुढच्या सदिच्छा व्यक्त करण्यासाठी एक हात मदतीचा या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून जे सातत्याने कार्यरत आहेत असे सन्माननीय विजय कदम सर यांना विनंती करतो की आपण आपल्या सदिच्छा प्रदान कराव्या. सरांच्या गावचे शेजारी आहेत, त्यामुळे गावकऱ्याला विसरता कामा नये. सन्माननीय विजय कदम सर.